होता.
चोरीच्या गाड्या पंधरा असत्याला.
बर.
तुम्ही फक्त कागद लायसन्स चेक करा, एक बी गाडीवर थांबत नाही.
हा
आठ तर गाड्या पळून जातात पुऱ्या.
गेलो होतो, पण आर टी ओ साहेबांना एवढं कळत नाही की प्रायव्हेट कोणते आहे आणि परमिट कोणते.
हा.
माझं म्हणणं एक आहे, फर्स्ट ऑटोनं जे नियमाचे ऑटो आहे ते चालू द्यावं.
पॅसेंजर करणं पोटासाठी खायला आपण माझ्या माया बहिणी कुणी राहत आता कॉलेजच्या पुरी राहणार नाही आता. भाऊ चला तर भाऊच म्हणून तिला बहीणच म्हणावं. आणि कुणी बी येऊन बसायला साईडला बस असं साईडला उगा असं करतं ते जमणार ना सरजी.
आर टी ओची मान्यता फक्त पिवळी पाटी, ऑल इंडिया परमिट, हे जे परमिट दिलेलं असतं ना तुम्हाला, तीच फक्त रोडवर गाडी पॅसेंजर करू शकते त्यांच्या नियम.
मागील बऱ्याच दिवसापासून अहमदपूर शहरासह परिसरामध्ये अपघाताचं प्रमाण वाढल्याचं दिसून येते आणि त्या अपघाताच्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त संख्या जर कोणत्या वाहनाची जर पाहिली तर ती आहे ऑटोची. आणि या ऑटोची किती संख्या आहे, नेमके ऑटो हे वैध आहेत का अवैध आहेत हे जाणून घेण्यासाठी मी कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी मुंडे साहेब आहेत इथं या ठिकाणी, मी त्यांच्यासोबत काही संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. सर, अनेक दिवसापासून मी बघतोय तुमच्याकडे, तुम्ही तुमच्या कार्यावर आहात, दररोज तुमचं काम सुरूच आहे, कारवाई सुद्धा तुमच्या माध्यमातून सुरूच आहे. मात्र आजकाल जे शहर आणि परिसरामध्ये जे अपघाताचं प्रमाण जे वाढलंय त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ऑटोची संख्या आहे असं निदर्शनास आलंय.
बरोबर
काय नेमकं या ऑटो ऑटोंबद्दल काय मला माहिती सांगणार आहे तुम्ही? हे आता या ऑटोचा नंबर जो आहे पिवळ्या रंगाचा आहे, याला कोणती परवानगी आहे आणि कशा पद्धतीने हे मला सविस्तर असं सांगाल का? असं आपण इकडे या, म्हणजे आपण या ठिकाणी थांबून थोडंसं आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहे मी, कारण का शहर आणि परिसरामध्ये मागच्या अनेक महिन्यांपासून खूपच अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे.
बरोबर आहे, पण हे ऑटो परमिट आहेत.
बर
हे ऑटो परमिट असल्यामुळे ह्यांना पॅसेंजर वाहण्याची परवानगी आहे आणि जे पांढऱ्या पाटीचे जे ऑटो आहेत त्यांना बिलकुल परमिशन नाही, म्हणजे पॅसेंजर करण्यासाठी कुठलीही परमिशन नाही.
बर हा बर बर.
पण ते पॅसेंजर करतात, आम्ही त्यांच्यावर कारवाई करतात, पण तरी ते आमच्या कारवाईला कुठलं जुमान येणार, काहीच करीनात आमच्या कारवाईला. आम्ही नेऊन पोलीस स्टेशनमध्ये नेतो, आणतो आणि कोर्टात दंड बी दिला तरी ते वापस येणार, इथंच पॉईंटला लावणार. त्यांना पॅसेंजर करू नका म्हणून सांगितलं तरी सारखं त्यांचं ते तेच चालू आहे. आणि पुन्हा आमच्यासोबत हुजत घालणार, जमतंय असं करतंय तसं करतंय म्हणून.
मुंडे साहेब, माझा एक प्रश्न असणार आहे, आपण थोडंसं इकडे जाऊया. कोणत्या गाडीचा नंबर पांढऱ्या रंगाची गाडी आहे का हे बघूया आपण. आता इथे एकही आपल्याला पांढऱ्या रंगाची गाडी बघायला मिळत नाही. हे हिरव्या रंगाची आहे, ही सीएनजीची आहे, यांना सर्व परवानगी आहे असं समजता येईल आपल्याला, बरोबर?
आहे आहे त्यांना
हा, तर आता पांढऱ्या रंगाचा जर ऑटो जर बघितला आपण तर दिसत नाहीत आता.
हा, तर तुम्ही हे कारवाई करत असताना पांढऱ्या रंगाचे जर ऑटो जर दिसत त्यांच्यावर नेमकी काय कारवाई होत आहे?
त्यांच्यावर आम्ही दोनशे त्र्याऐंशी नो पार्किंग खटला, जे नो म्हणजे दोनशे त्र्याऐंशीची कारवाई केल्यानंतर कोर्टात त्यांना खटला पाठवतो, त्यांना दंड होतो, दंड होऊन वापस येतात ते.
हा हा हा
मग वापस आले तरी असेच रोडला गाडी लावून तसेच चालवतात.
असे ऑटो किती संख्या आहे, ऑटोंची संख्या किती आहे, तुम्हाला काय सांगता येईल?
ऑटो जे असेल नाही म्हणलं तरी शंभर दोनशे तरी ऑटो असतील इथं.
यांच्यावर नियंत्रण जर ठेवायचं असेल तर आरटीओ परिवहन विभागाचे जे अधिकारी आहेत ते महिन्यातून दोन वेळा या शहरात येतात.
आर टी हां,
अर्थात ते दररोजच इथं येतात असं मी ऐकलंय.
दररोज येतात, दररोज येतात, हां दररोज येतात.
मग आरटीओचं खऱ्या अर्थानं काम आहे की शहरामध्ये किती वैध वाहनं चालतात, किती अवैध रित्या परवाना नसणारे ऑटो चालतात, याच्यावरती करडी नजर ठेवणं महत्वाचं आहे. परंतु आरटीओ नेमकं काय करतात इथं येऊन, हा माझा प्रश्न त्यांना आहे. आता मला सांगा, तर त्यांच्यावर नेमकं आरटीओ काय कारवाई करू शकतात?
आर टी ओ ऑटो पूर्ण जप्त करू शकतात.
हा,
जप्त करून जर त्यांचं पूर्ण कागदपत्र क्लिअर नसेल तर ऑटो लॉस सुद्धा होऊ शकतो, म्हणजे लॉस सुद्धा करू शकतात.
मागच्या एक आठ दिवसापूर्वी टेंभुर्णी पाटी जवळ टेंभुर्णी मोड जो आहे त्याच ठिकाणी माझ्या नजरेसमोर असाच एक प्रकार घडला होता. ऑटो आणि कारचा अपघात झाला आणि त्या ऑटो चालकाकडे कसल्याही प्रकारचे कागदपत्रे, त्याचा परवाना सुद्धा, ऑटो चालवण्याचा परवाना सुद्धा नाही. मग आरटीओ नेमकं करतात काय, हा माझा प्रश्न आहे. समोर तुम्ही ते झूम करून घेऊ शकता, ते बघा ऑटो समोर थांबलेला आहे. हा, तर आता त्यांना पॅसेंजर चालवण्याची परवानगीच नाही म्हणता तुम्ही.
त्यांना हप्ता आहे ना सरजी, त्यांना हप्ता आहे ना,
बिलकुल नाही पॅसेज आहे.
कशाचं काय हप्ता आहे?
त्यांना पोलीसवाले हप्ते घेतात ना यांचे.
इकडे घ्या सर.
शिरूर अहमदपूरला यांचा हप्ता असेल ना, असेल ना काहीतरी, त्याने म्हणतात ना हप्ता आहे म्हणून.
हा हा ते जे कोण जे कोणी असतील सांग सांगितलं पाहिजे समोर येऊन.
हा, तुमची गाडी म्हणून खोटं बोलू नका सरजी. हा, तुमचे वकील साहेब होते, त्यांनी हप्ते द्यायला लावत होते पहिले, त्याने मेले, बरोबर आहे.
समजा तसा जर असेल. हा हा बर
मग तुमच्या आतापर्यंत गाड्या प्रायव्हेट गाड्या पॅसेंजर फुल वाढता, आम्हाला गाडीला तिथं फाईन लावतो आम्हाला.
हा
हा, तुमच्या गाडीला कसं फाईन लागत नाही हो?
तुम्ही तुम्ही काय करता?
ऑटोवालाच आहे ते बे, शिरूर अहमदपूरचा आहे.
हा, एक एक मिनिट, तुमच्याकडे पण येतो. तुम्ही तुम्ही काय करता? रिक्षाचा ऑटो. त्यांनी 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 खोटं बोलतायत का?
टोटल गाड्याला फाईन लावा ना पण.
काय म्हणते ते जे म्हणतात?
हप्ता नाही सर, बंद हप्ता.
अरे आहेत ना तुमचे हप्ते, ठीक
नाही. हा
आमदार साहेब हप्ता बंद आहे.
आहे.
हा हा
त्या दिवशी थांबा, तुमच्या आमदारच्या गावच्या म्हणून हप्ते तुम्हाला नाहीत का, असं काय आहे का? हा, हप्ते त्याने बंद केले का तुम्ही केलो बंद? होते का चालू हप्ते? पण ठीक आहे, प्रायव्हेट गाड्या तुम्हाला चालवायचं परवानगी कोण दिली?
परमिट गाडी सगळ्यांच्या.
परमिट गाड्या आहेत का प्रायव्हेट गाड्या आहेत? पांढऱ्या आहेत गाड्या तुमच्या? दाखवा तुमच्या कागद, चला चला कागद घेऊन पोलीस स्टेशनला. काय बोलावलं सरजी, चार चार लाखाच्या गाड्या घेऊन आम्ही रोडला फिरायला आम्ही.
सर समोर या.
समोर इकडे.
चार चार लाखाच्या गाड्या रोडला घेऊन फिरायला आम्ही. अरे चारशे धंदा व्हायला गेला हो माझा. चार लाख रुपयाचा हप्ते म्हणजे दहा बारा हजार हप्ता आहे माझा.
तर एकूणच परिस्थिती जर आता सध्याची जर पाहिली तर गेल्या अनेक दिवसापासून पोलीस विभागाकडून ज्या अवैध गाड्या आहेत त्यांच्या गाड्या चालवण्यात येऊ नये म्हणून त्यांच्यावरती दंडात्मक कार्यवाही करण्यात येत आहे.
बारा हजार हप्ता माझ्या गाडीला. हप्ते आहेत
मात्र त्या दंडात्मक कार्यवाहीला न जुमानता अवैध पद्धतीने ऑटो चालक पांढऱ्या क्रमांकाच्या गाड्या, नंबर प्लेट जे आहेत पहा कसं कसं म्हणता, बर
पांढऱ्या नाही, चोरीच्या दहा पंधरा गाड्या आहेत अहमदपूरमध्ये. चोरीच्या गाड्या पंधरा असत्याला. तुम्ही फक्त कागद लायसन्स चेक करा, एक बी गाडीवर थांबत नाही.
हा
ऑटोवाला तर गाड्या पळून जातात पुऱ्या.
बर
आज कुणाकडे लायसन नाही, कागद लायसन नाही, कागदपत्र नाहीत, कुठल्या प्रकारचं काहीच नाही.
हा
काहीच नाही हो.
तुम्ही तुम्ही काय करता?
ऑटोवालेच आहे ते बी.
मी पण ऑटो चालकच आहे.
साडेचार लाखचा ऑटो घेतले यांना काल.
ऑटो चालकच आहे मी.
सीएनजी घेतले.
कुणाकडे डॉक्युमेंट नाही, कागदपत्र नाहीत, कुठले लायसन नाही.
हा
कोणत्याही टायमाला येणार फिरणार, टेप लावून वाजवत गाजवत कुठेही येणार. यांचे मनमाने ते सर्व काही चालणार यांच्या मनासारखं. पोलीस निरीक्षणचं यांच्याकडे दुर्लक्ष आहे.
राहा नाही, एकच राहावं. ऑटो चालवून एकच राहावं. ठीक आहे, लेडीज बसत्यात, बाया बसत्यात, मागं दुसरी स्टेप नाही पोरगा घेऊन फिरायची काय गरज आहे ऑटो मध्ये? कोणी बी ऑटोवाला राहिला तर नेमकं ऑटोवालाच राहू ना ऑटो मध्ये.
हा
स्टेप नाही, एक दोन दोस्त पोरी राहत्यात, माझ्या माया बहिणी राहत्यात, कुणी बी राहत्यात, तसलं करायचं राहते.
हा
हा, ह्याचं कोण घ्यावं मुद्दा?
व्हेरी गुड, व्हेरी गुड. अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणलाय. काय नेमकं प्रकार होते ते सांगा.
ठीक आहे, गाडीमध्ये
हा
टेप लावणे वगैरे करा.
गाडीमध्ये टेप नाही, काच राहू नये आणि स्टेपनी साईडला कोणी पोरग राहू नये.
हा
ऑटो आहे ना, चला करून खायला ना तो पोटासाठी, तर ऑटोत कुणीच राहू नये.
टेप सुद्धा राहू नये गाडीला.
दुसरं पॅसेंजर करला पोटासाठी खायला आपण. माझ्या माया बहिणी कुणी राहते आता, कॉलेजच्या पोरी राहणार नाही आता. भाऊ चला तर भाऊच म्हणून तिला बहीणच म्हणावं. आणि कुणी बी येऊन बसायला साईडला बस असं साईडला उगा असं करतं ते जमलं ना सरजी.
वैध पद्धतीने जे ऑटो चालवून आपला उदरनिर्वाह भागवतात ते ऑटो चालक स्वतः सांगत आहेत की अवैध गाड्या ज्या आहेत, ऑटो जे आहेत ते बंद करण्यात याव्यात.
हा, बंद करून टाका.
बर, अवैध वाहतूक जर बंद जर नाही झाली तर तुम्ही काही वेगळं पाऊल उचलणार आहेत?
आता उचलणार लोक आता हेनेच आमचे मालक मायबाप हेच आहेत.
हा हा आणि निश्चितच पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तर कारवाई सुरूच आहे, मात्र त्या कारवाईला न जुमानता पुन्हा ते ऑटो चालवत आहे.
नाही नाही नाही, ह्याने ह्याने कारवाई करू दे ह्यांच्या सगळं.
हा हा हा
आम्ही मागं आहो ह्यांच्या कधी चांगल्यासाठी.
हा
ह्याने चांगल्यासाठी काय मुद्दा उचलले मुद्दा तर आम्ही यांच्या माग कधी बी समर्थ आहे आमचा ह्याला बरं का. पण ठीक आहे चांगल्या गोष्टीसाठी. हा, पण कोणी बी उगा. पण ठीक आहे, एकानं म्हणलं मला की आम्ही प्रायव्हेट गाडी चालितो तर तुम्ही मध्ये येऊन असं बोलायची गरज नाही.
हा बरोबर. आरटीओ महिन्यातून किती वेळा येतो तिथं?
नऊ एकोणीस तारखेला नऊ तारखेला काय ते वाटतं.
आता रोजच येणं चालू आहे, रोज रोज येणं चालू आहे.
हा, दररोज येणारे आरटीओ मग नेमकं बघतात काय?
एक दोन
हा
शहरामध्ये शेकडो अवैध पद्धतीचे वाहनं चालत आहेत, मग तुम्ही आहात तरी करत काय?
हा गाड्या
हा माझा प्रश्न पुन्हा
आम्ही
हो
एकदा आहे.
पत्रकार
हो हो
हा हा
आम्ही पत्रकार साहेबांना यांना आरटीओ साहेबाकडे घेऊन गेलो होतो, पण आरटीओ साहेबांना एवढं कळत नाही की प्रायव्हेट कोणती आहे ते परमिट कोणती.
हा
मुद्दा मेन ही आहे, त्यांना वाहनाचं कुठलंच माहित नाही.
होय का? खरंय खरंय.
हे खरं आहे.
एक मिनिट. हा हा तुम्ही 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 पण आहेत.
नाही, विचारा विचारा, हे सिनियर आहेत माणूस, हे सिनियर आहेत.
हा
नाही, हे खरं आहे. आम्ही साहेबाला सुद्धा घेऊन गेलो होतो तुमच्या सो- सोबतचे आले त्यांना.
हा हा
त्यांना एवढा मुद्दा कळत नाही की परमनंट कोणता आहे आणि प्रायव्हेट कोणता.
अरे मी आहे की नाही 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 हो काय आमचे सोयरे आहेत.
या या सर समोर या. हा
ग्रामीण भागाचे.
ठीक आहे.
बोला बोला.
नाही नाही ग्रामीण भागाचे नाही, इथले
विषय काय आहे साहेब?
हा बघा, शहरामध्ये आणि अहमदपूर परिसरामध्ये
ग्रामीणची ग्रामीण ऑटो. हा
हा
मागच्या अनेक दिवसापासून अपघाताचं प्रमाण वाढलंय आणि त्यामध्ये जास्तीत जास्त संख्या ऑटोंची आहे.
वाढलं. हो
मग ऑटोंची संख्या आम्ही का आहे जेव्हा पडताळणी करून पाहिली तर त्यामध्ये अवैध पद्धतीचे ऑटो चाल आहेत, ज्यांना परवानाच नाही चालवण्याचा ते सुद्धा ऑटो चालत आहेत, म्हणून प्रमाण जास्त वाढले ऑटोंचे.
काहीच
बरोबर आहे ना. याच्यामध्ये कसं आहे साहेब, आता बीड, मुंबई, पुणे ही हे जी पासिंग आहे इथं चालू नये एक नियमानं, आरटीओच्या नियमानं.
मुंबई पासिंग पुरी
हा
हा
गाडी का टोटल
हा
हे गाड्या इथं चालू नये,
आहे मुंबई पासिंग आहे M A
हा
तरी पण काही गाड्या येतात
two M H four.
हा
आणि काही भागातून खेड्यापाड्याचे लोक येऊन इथंच व्यवसाय या तालुक्या तालुक्यालाच व्यवसाय करतात ऑटो चालकाचा. त्यामुळे ऑटोची संख्या वाढली आणि त्याच्यामध्ये प्रायव्हेट पण भरपूर आहेत. प्रायव्हेट गाडी ही फक्त घरच्या माणसासाठी राहते,
बर
हा
घरचे माणसं नेण्या आणण्यासाठी, पण ते पण धंद्या करतात.
हा
पण इथं कसं आहे, सगळे गोरगरीब आहेत, ह्या तर म्हणते पोट भरून खाली जाऊ द्या, खाऊ द्या. आरटीओ म्हणते ऑटोवाल्याकडे काय भेटणार आहे, पोट भरायला खाऊ द्या.
हा
पण एखादी घटना घडली मग तेव्हा यांच्या लक्षात येते.
हा
मागे एकदा स्पॉटला ऍक्सिडेंट झालता, त्याच्यामध्ये एक मेला, एक तंगडं तुटलं.
बरोबर. हा
तशा तसा जर घटना घडली त्यांना तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी लागते.
पण ह्याचा जिम्मेदार ह्याचा जिम्मेदार आहे कोण?
याच्या जिम्मेदार आता आरटीओ साहेबांना जर नियमानं जर कारवाई केली तर एक ऑटो एक बी चालणार नाही रस्त्यावर.
पण ठीक आहे, ऑटोवाला जिम्मेदार आहे का तू जिम्मेदार आहेस?
हो, ऑटोवाले नाही रे, पण प्रायव्हेट गाड्या आहेत ते इथं बोलायला थोडं त्यांचं लक्ष. आज माझं म्हणणं एक आहे, फर्स्ट ऑटोनं जे नियमाचे ऑटो आहे ते चालू द्यावं, एवढंच म्हणणं आहे.
हा बस बस,
आणि जे बाहेर ज्या राज्याचे जे गाड्या येऊ लागल्या त्यांच्यावर काय कारवाई करायची त्यांनी करावं त्यांच्या स्तरावर.
या बातमीची दखल घेऊन लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि लातूर जिल्ह्याचे आर टी ओ जे आहेत त्यांनी तात्काळ गांभीर्याने लक्ष घालून अहमदपूर शहरामध्ये आणि परिसरामध्ये अवैध पद्धतीने जे ऑटो चालत आहेत त्यांच्यावरती कायमची बंदी आणतील का, हे माझा प्रश्न आहे.
कठोर कारवाई करण्यात यावी सरजी.
काय म्हणत होतात आता बोला.
बोललो की तुम्ही?
विसरलात का बोलताना?
नाही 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 म्हणजे ते आता हेरा जी बोलाल तर तेच मी बोलणार होतो.
हा हा हा
बोलतो ना.
हा बोला.
नेमकं मला काय म्हणायचं आहे सरजी की प्रायव्हेट गाड्या बंद करण्यात यावे आणि समजा ह्याच्यानंतर समजा काही तुम्हाला जाता हे आमचे पोलीस सरजी आहेत, पण ठीक आहे, यांना आम्ही सपोर्ट करू शकतो ना बाबा की ठीक आहे आम्हाला हो का आम्ही चार चार लाख रुपये देऊन गाडी आणलेली आहे सरजी.
आणि ठीक आहे, तुम्ही दहा हजाराचा ऑटो चोरीचा कुठला काय की कागद नाहीत फेकत नाही, ते जर गाडी इथं चला अहमदपुरामध्ये.
कसला सपोर्ट करणार तुम्ही पोलीसवाल्यांना ते थोडं सांगा.
हा, तसं नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर. ह्यांचे चार लाखचे गाड्या आहेत, तर लोकाला गरीबाला चाळीस हजारची गाडी बी चार लाखाचीच आहे.
हा हा ठीक आहे, तुम्ही कायद्याने चला ना सरजी,
चाळीस एक मिनिट एक मिनिट चाळीस हजाराची गाडी वैध आहे का आता रोड रोडवर चालण्यासाठी?
कायद्याने.
नाही नाही, तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट साहेब, तुम्ही प्रायव्हेट गाडी बंद करू शकत नाही.
त्याचा इन्शुरन्स आहे का? चाळीस हजाराच्या गाडीचं पूर्ण इन्शुरन्स पूर्ण झाले का? सर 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 चाळीस हजाराची गाडी, एक मिनिट भाऊ, भाऊ ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो का साहेब? डायरेक्ट गाडी प्रायव्हेट बंद होऊ शकत नाही.
चाळीस लाखा चाळीस हजाराच्या गाडीचा आणि चार लाखाच्या गाडीचा आपण कम्पॅरिझन करूया या ठिकाणी. त्या चार लाखाच्या गाडीचा इन्शुरन्स आहे, त्याच्या ड्रायव्हरला टॅक्स परमिट पूर्ण आहे.
संग्राम थांब.
चाळीस हजाराच्या गाडीला पूर्ण सर्व काय आहे का? इन्शुरन्स आहे?
हा, तर ती चौकशी करू शकता ना.
हा हा
इन्शुरन्स इन्शुरन्सची चौकशी करा, लायसन्सची करा, कागदपत्रे बघा.
हा हा
डायरेक्ट प्रायव्हेट बंद होऊ शकत नाही ना, डायरेक्ट तर होऊ शकत नाही.
सर प्रायव्हेट, सॉरी, प्रायव्हेटचा अर्थ मला सांगा. प्रायव्हेट पांढऱ्या पांढऱ्या नंबर प्लेटची गाडी जर असेल तर ते पॅसेंजर करू शकतात?
नाही
बिलकुल नाही, बिलकुल नाही, म्हणजे नाही.
कुठे चालणार आहेत गाडी?
आरटीओची मान्यता आहे ना पंधरा वर्षाची प्रायव्हेट म्हणलं.
पंधरा वर्षापूर्वीची होती. हा,
आरटीओ ची मान्यता फक्त पिवळी पाटी, ऑल इंडिया परमिट, हे जे परमिट दिलेलं असतं ना तुम्हाला, तीच फक्त रोडवर गाडी पॅसेंजर करू शकते त्यांच्या नियमानं.
बरोबर बरोबर
पांढरी गाडी फक्त घरच्यासाठी असते आणि घरचे घरच्या नेणे आणणे करण्यासाठी असते फक्त प्रायव्हेट.
मान्यता मान्य आहे,
त्याच्यात प्रायव्हेट पॅसेंजर करू शकत नाहीत.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बस.
हे मान्य आहे.
आता पांढऱ्या गाडीमध्ये जर समजा पॅसेंजर जात असतात, हा पांढऱ्या पांढऱ्या नंबर प्लेटच्या गाडीमध्ये पॅसेंजर घेऊन जाताना जर अपघात झाला त्याला जबाबदार कोण राहील?
पांढऱ्या पाटी अपघात झाला मग हे ऑटोवाला राहील किंवा हे राहील,
ऑटोवाला राहील, ऑटोवाला राहील स्वतः.
जिम्मेदार याचं कोण आहे ते प्रशासन नाही, प्रशासन ह्याचं करावं लागेल ना, कोण आहे जिम्मेदार याचं. काल परवा तिथं अक्षर जरा टनला तुम्ही होता ना त्या दिवशी इथं, मग ते
बायपासला बायपास.
आता माझ्यासोबत पांढऱ्या रंगाचे ऑटोवाले आणि पिवळ्या रंगाचेही ऑटोवाले आहेत, परंतु जे वैध आहेत ते पिवळ्या रंगाच्या नंबर प्लेटचे ऑटोवाले आहेत.
बायपासला.
आत्ताच पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांनी आपल्याला माहिती दिली आहे. परंतु पांढऱ्या रंगाच्या ऑटोमध्ये प्रवास करताना जर अपघात जर झाला तर ऑटोवाल्यांना चालवण्याची परवानगी कुणी दिली तो खरा दोषी असणार आहे, तो जबाबदार असणार आहे.
हा हा हा.
मग आरटीओ साहेब, तुम्ही अहमदपूर शहरातल्या अवैध वाहतुकीवरती कधी बंदी आणणार आहात हा तुम्हाला पुन्हा एकदा प्रश्न असणार आहे. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा एबीएन फोर आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय हिंद. आवाज बहुजनांचा.